आपल्यासोबत बोलण्यासाठी सोबत आहेत ताई काय सांगाल आज शपथविधी कार्यक्रम होत आहे आम्हाला नेमक्या कोणत्या भूमिकेत दिसणार लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली महायुजूसाठी तर नेमकी नेमक्या आम्हाला कोणत्या भूमिकेत दिसणार आता मंत्रीच्या भूमिकेत दिसेल एवढं मला माहिती आहे आणि पुढच्या भूमिका पक्ष श्रेष्ठी ठरवणारच आहे त्यांच्या भूमिका पूर्वी दिल्या आम्ही त्या निभावल्यात आताही निभाव, आता निभाव। तुमच्या सोबत दोन लाडके भाऊ देखील शपथ घेणार आहेत एका ठिकाणी शिवंदराजे भोसले आहेत तर दुसऱ्या ठिकाणी जयकुमार रावळ सर आहेत काय नेमके आज भाऊ नये मला खूप आनंद आहे की जयकुमार रावळ आणि आम्ही एकत्र राजकारण सुरू केलं आहे ते एक एकदम सिनियर आहेत मला पण आम्ही सगळी टीम परत आलेली आहे देवेंद्रजींची दोन हजार चौदाची टीम आहे परत आली आहे तुम्ही सुद्धा आलेले आहेत शिवंद्राचं काय सांगाल काय नेमकी आज भावना आहे कुठल्या भूमिकेत आम्हाला शिवेंद्राचे दिसतील नाही जा, ज एवढी जबाबदारी दिली याचं मनापासून आनंद आहे आणि आम्ही सगळ्यांचंच म्हणजे देवेंद्रजी असतील मोदीजी असतील अमित शहाजी असतील यांचं मनापासून पहिलं तर आभार आणि नक्कीच आता ताई जसे म्हणले की ज्या जबाबदाऱ्या इथून पुढं आमच्यावर जे त्या आम्ही नक्कीच समर्थपणे आणि प्रभावीपणे पार पाडू नक्कीच राहुल साहेब संधी काय भावना काय वाटत खरं तर एक मोठी जबाबदारी भाजपने दिली आहे भाजपच्या सगळ्या नेतृत्वाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि पुढच्या काळात जोरदारपणे आम्ही काम करणार महाराष्ट्र पुन्हा नंबर वन होणार धन्यवाद सर सामडीशी बचत केल्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका